की जान्हवीचा बिग बॉसमध्ये जाण्याचा निर्णय आता या क्षणी किंवा या क्षणापर्यंत एकदा तरी वाटलं का चुकीचा होता? मी तिला म्हणायला हवं होतं की बाई नको जाऊस.
नाही, मी तिला बोललो होतो की बघ, विचार कर, तिकडे गेल्यावरती तुझे चांगले गुण पण दिसतील, वाईट गुण पण दिसतील. लोकांना असं वाटेल की तू फेक आहेस, तू वाईट वागतेस किंवा तू चांगली वागतेस. तू नक्की काय करणार, तू तुझी स्ट्रॅटेजी आहे मला माहीत नाही. तो गेम आहे. तिकडे ॲक्टर म्हणून जाऊ नकोस की मी खूप मोठी ॲक्टर आहे.
हम्म.
तिथे कोणाला असं हे करू नकोस की बाबा अं, हा मुलगा कोण आहे, ही कोण आहे, असं करू नकोस. पण तसं नाही करणार, पण मी सगळ्यांना तयार करणार तिकडे आतमध्ये जाऊन. ती तयार करायला गेले, पण मला वाटत नाही असं काही चुकीचा निर्णय त्यांनी घेतलाय, चांगलाच घेतलाय. आणि आता तर मला वाटतं चांगलंच घेतलं, ती गेली तर बरं झालं. म्हणजे जे संकट नंतर येणार होतं, म्हणजे लोक बोलतील की ती चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे, कुठेतरी वाईट झालं तर नंतर ही एवढी वाईट आहे, ती लोकांना दिसू दे ती वाईट आहे, असती असती ती चांगली पण होत चालली आहे. चांगली गोष्ट आहे, तिने केलं तर चांगलंच केलं, मला वाटत नाही कुठं वाईट केलं त्यांनी त्या गोष्टी.